नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नुकतेच बिग बॉस सीझन फाईव्हचा ग्रँड फिनाले पार पडला आहे. यंदाच्या पर्वाचा विजेता झापूक झुपूक स्टार सुरज चव्हाण ठरला आहे. बारामतीचा सुरज चव्हाण अवघ्या महाराष्ट्राच्या मनात मानाचं स्थान मिळवलं आणि ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं आहे. सुरज चव्हाण विजयी झाल्यानंतर प्रेक्षक आणि सेलिब्रिटीसह राजकीय नेत्यांनी देखील त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बारामतीकर सूरजचं अभिनंदन केलं. अजित पवारांनी सूरजसाठी खूप मोठं पोस्ट शेअर केलं आहे. अखेर आज बारामती दौऱ्यावर असलेल्या अजितदादांनी सूरजसमोर भेटण्याचा प्रस्तावना ठेवला, पण सूरज त्यांनी त्यांच्या प्रस्तावनाला थेट होकार देत टाळलं. नेमकी सूरज काय म्हणाला, जाणून घेऊया सविस्तर बातमी. उपमुख्यमंत्री अजित प उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणाले की, आत्ताच मी सूरज चव्हाणशी फोनवर बोललो. त्यांना मी सांगितले होते की मी आज बारामतीत येत आहे, आपण भेटूया. तो म्हणाला मी प्रयत्न करतो. Ajit Pawar यांनी आधीच ट्विटरवर एक ट्विटरवर एक पोस्ट शेअर केला आहे. आमच्या बारामतीचा सुपुत्र सुरज चव्हाण बिग बॉस मराठीचा विजेता ठरला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून संघर्ष करत सूरजने हे यश मिळवलं आहे, असंही अजित पवारांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.